नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री विशेष उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. ही साबुदाण्याची खिचडी बनवायला पण खूप सोपी आहे, सहज कोणीही बनवू शकतं. साबुदाण्याची खिचडी एकदम मोकळी आणि मऊ बनवण्यासाठी मी इथे काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, मोठी वाटी आहे, ग्राममध्ये म्हणाल तर दोनशे ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. आता ह्याला या एका छोट्याशा वाटीमध्ये किंवा मी इथे छोटं पातेलं घेतलं आहे त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी टाकून याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. अशा पद्धतीने साबुदाण्याला दोन ते तीन वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे यामधला स्टार्च निघून जातो आणि साबुदाणा बनवताना एकदम मोकळा बनतो. याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि त्यावरचं आता पाणी आपण काढून घेणार आहोत. सगळं पाणी काढून घ्यायचं. पुन्हा एकदा याच्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे आणि साबुदाण्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. म्हणजे हे जे पांढरं पाणी निघते दिसते तुम्हाला किंवा त्याच्यावर काही घाण असेल ती सगळी निघून जाते. पाणी काढून घेऊया. आता इथे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं म्हणजे साबुदाण्याच्या वर येईल एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. दाखवते तुम्हाला मी, म्हणजे आपलं जे बोट आहे इतकं, हां याच्यापेक्षा थोडंसं कमी अजून पाणी टाकायचं, म्हणजे साबुदाणा एकदम मोकळा आणि एकदम छान असा फुलतो. आता ह्यावरती झाकण ठेवून चार ते पाच तास साबुदाण्याला असंच भिजत ठेवायचे किंवा मी इथे रात्रभर ठेवणार आहे. बघूया आता आपण. आता ह्याला मोकळं करून घ्यायचं. साबुदाण्याची खिचडी बनवण्याच्या अगोदर अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा साबुदाणा एकदम. ते बनवण्यासाठी काय लागते ते बघून घेऊया. बटाट्याला उकडून अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे कप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर शेंगदाण्याला भाजून अशा पद्धतीने जाडसर त्याचं कूट करून घेतलेलं आहे. त्यासोबतच दोन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. हे मी कढईला गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये मी दोन चम्मच ते तीन चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल जरी वापरलं तरी पण चालतंय, पण तूप टाकलं तर खिचडीला एकदम छान अशी चव येते. थोडंसं तूप गरम झालं का यामध्ये टाकायचे जिरे. जिरे मस्त असे तेलामध्ये तळले का त्यामध्ये टाकूया हिरवी मिरची आणि हिरवी मिरचीला छान असं तळून घ्यायचं आहे. म्हणजे हिरवी मिरची जर आपण अशा पद्धतीने तळून टाकली तर त्याचा असं मस्त असं फ्लेवर येतो. त्यानंतर साबुदाणा साबुदाणा मोकळा करून टाकलेला आहे. आता ह्या साबुदाण्याला या तुपामध्ये थोडं परतून घेऊया. साबुदाण्याला तुपामध्ये परतून जर घेतलं ना तर एकदम मस्त होतो तो आणि मोकळा मोकळा पण होतो. थोडंसं आपल्या दोन ते तीन मिनिट ह्याला फक्त परतून घ्यायचं आहे. याचा हलकासा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये टाकूया शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि त्याला असं व्यवस्थित या साबुदाण्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं का साबुदाणा हा एकदम मोकळा होतो. अशा पद्धतीने याला व्यवस्थित साबुदाण्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. इथे साबुदाण्याचा कलरसुद्धा बघा तुम्ही, आता शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं चेंज होते. साबुदाण्याचा कूट टाकताना खूप बारीक करून घ्यायचा नाही, अगदी जाडसर ठेवायचं आहे. आणि मी इथे एक वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घेऊन हलकंसं जाडसर त्याचं कूट करून घेतलेलं आहे आणि ते ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता साबुदाणा मस्त झाला आहे. आता यामध्ये टाकूया आपण बटाट्याचे काप. या बटाट्याला मी उकडून घेऊन असे छान असे ह्याचे स्लायसेस करून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त शिजलेला आहे. आता मी यामध्ये टाकून घेते. ॲक्च्युली हा बटाटा किसलेला सुरुवातीला मिरच्या तळल्याच्या नंतरच मला टाकायचं होतं, पण मी विसरले, त्यामुळे इथे आता थोडंसं मधोमध अशा पद्धतीने जागा करून घेतलेली आहे. म्हणजे थोडंसं आपण या बटाट्याला तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. नंतर टाकलं तरी पण चालते, परंतु आपल्याला थोडंसं ह्याला तेलामध्ये या तुपामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी ह्या साबुदाण्यामध्ये सगळं मिक्स करून घेते आणि त्यानंतर टाकूया आपण मीठ. मी इथं मिठाऐवजी उपवासाचं मीठ टाकलं आहे, म्हणजे सेंध मीठ एक चम्मच टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. आणि आता ह्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे मीठ व्यवस्थित आपल्या ह्या सगळ्या साबुदाण्याच्या खिचडीला लागलं पाहिजे. आणि पाच मिनटं असं झाकण ठेवूया.
ते विसरलं.
बघूयात पाच मिनटं झालेले आहेत. अशा जर झाकण ठेवलं ना तर खिचडी एकदम मस्त अशी वाफते आणि एकदम मोकळी होते. साबुदाणा जो असतो तो आतपर्यंत शिजला जातो. वाह, बघू शकता तुम्ही आपली इथे साबुदाण्याची खिचडी काय मस्त बनवून तयार झालेली आहे. दिसायला सुद्धा एकदम मस्त अशी दिसते, खूप छान दिसते. आता तुम्हाला याच्यामध्ये कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात असाल तर टाकू शकता, परंतु मी याच्यामध्ये दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे.
बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवला तर अगदी मोकळी होते आणि झटपट बनवूनसुद्धा तयार होते. ही खिचडी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, परंतु साबुदाणा भिजवण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे अगोदरच्या दिवशीच साबुदाणा भिजवून घ्यायचा. साबुदाणा भिजवताना पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असेल तर साबुदाण्याची खिचडी अशा पद्धतीने बघा एकदम मऊ अशी बनवून तयार होते. वाह, दिसते एकदम मऊ आणि एकदम छान अशी बनवून तयार झालेली आहे. दिसायला तर काय मस्त दिसते, असं वाटतंय लगेच खायला घ्यावं. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा साबुदाण्याची खिचडी बनवा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा.